नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपल्या चॅनलच्या एका पुस्तकाच्या रिव्ह्यूच्या कॉमेंट्समध्ये आपल्या एका मित्रांनी एक सजेशन दिलं होतं की सुहास शिरवळकर यांच्या भयानक या कथासंग्रहाबद्दल आपण बोलूया. अर्थात हा कथासंग्रह मी अनेक दिवसांपूर्वी वाचला होता, त्यामुळे मला पुन्हा एकदा चाळायला लागलं माझ्या आठवणी ताज्या करण्यासाठी की त्याच्यात काय काय आहे, काय नाही आहे वगैरे वगैरे. पण भयानक जेव्हा कथासंग्रह मी वाचला होता तेव्हा सुद्धा आणि जेव्हा आपल्या मित्रांनी हे सजेशन दिलं तेव्हा सुद्धा जी गोष्ट सगळ्यात आधी माझ्या स्मरणात आली आणि जी लक्षात राहिली कायम, ती म्हणजे या कथेचं जे शीर्षक आहे भयानक कथासंग्रहाचं आणि कथेचं शीर्षक तेही सारखंच आहे. ती एक कथा आहे त्याच्यामध्ये भयानक नावाची. ती कथा माझ्या कायम लक्षात राहिली, ज्याला आपण एक विचित्र घटनांचा एक सिक्वेन्स म्हणतो तशी ही कथा आहे. या कथासंग्रहामध्ये तीन कथा आहेत खरं तर. एक आहे can you imagine, दुसरी आहे हॅलो इन्स्पेक्टर आणि तिसरी आहे भयानक. आता can you इमॅजिनमध्ये गमतीशीर भाग असा आहे की सुहास शिरवळकरांचा जो कॉमिक सेन्स आहे ना, तुम्ही त्यांची कुठलीही कथा वाचा, कुठलीही कादंबरी नाही म्हणते मी, कथा म्हणतोय. अमर विश्वास असेल, फिरोज इराणी असेल, मंदार पटवर्धन असेल, कोणी असेल, त्याच्यातल्या प्रत्येक कथेमध्ये सुशींचा एक वेगळाच असा कॉमिक सेन्स तुम्हाला दिसून येईल आणि तो असतोच प्रत्येक कथेत. कारण की त्याच्यामुळेच काय होतं, सुहास शिरवळकरांनी मनोरंजन या गोष्टीला सुद्धा प्राधान्य दिलंय. साहित्यिकांचा एक गैरसमज असतो की मनोरंजन नाही झालं पाहिजे, मला फक्त जे हवंय तेच मी सांगणार, मनोरंजन गेलं खड्ड्यात. सुशींनी तसं केलेलं नाही, मनोरंजन सुद्धा झालं पाहिजे. फक्त असं नाही की मला लिहायचंय म्हणून मी लिहिणार, तसं नाही. लोकांना सुद्धा त्यांच्या रोजच्या आयुष्यातनं बाहेर पडण्यासाठी काहीतरी साधन लागतं. रोजची कटकट आहेच, पण त्यातनं बाहेर पडण्यासाठी सुहास शिरवळकरांनी मदत केली आहे. कारण की त्याच्यामध्ये त्यांच्या कथांमध्ये ॲडव्हेंचर आहे, रोमॅन्स आहे, कॉमेडी आहे. जवळपास आपण ज्याला बॉलिवूड मसाला पिक्चर म्हणतो ना, तसं रसायन आणि उत्तम दर्जाचं. म्हणजे बॉलिवूडशी तुलना मी तसं नाही करत आहे की त्याच्यामध्ये या गोष्टींचं मिश्रण आहे.
सर्व रस महत्वाचे आहेत, नऊच्या नऊ रस महत्वाचे आहेत. त्याची उत्तम जाण सुहास शिरवळकरांना होती. आता मी तुम्हाला म्हणालो की त्याच्यामध्ये ॲडव्हेंचर आहे, कॉमेडी आहे. आता पहिली जी कथा आहे की can you imagine, त्याच्यामध्ये अर्थात एका विक्षिप्त माणसाच्या खुनाबद्दल ही गोष्ट आहे मंदार पटवर्धनची, त्यामुळे ॲडव्हेंचर आहे वगैरे सगळं झालंच. पण त्या लहरी माणसाची ही कथा आहे. त्याला लहरी येत असतात की आज काय आपण सनातन धर्म जो आहे त्याच्यानुसार वागायचा प्रयत्न करायचा. मग तो मराठी म्हणजे एकदम संस्कृत प्रचूर मराठी इतकं की आपल्याला सुद्धा दोन मिनिटं विचार करायला लागतो की सुशीलना हा शब्द सुचला कसा. म्हणजे लिफ्टसाठी मराठी शब्द, संस्कृत शब्द, मराठी नव्हे संस्कृत शब्द. त्याच्यानंतर स्वतःबरोबर बाकीच्यांना पण उपदेश. आता खरं तर त्या माणसाचा स्वभाव असा नाहीये की पहिल्यापासूनच तो सनातनी, तसं नाही, त्याला लहरी येत असतात, त्याला तशी ही लहर आली. तर तुम्हाला या कथेमध्ये जरी हे खुनाबद्दल असलं तरी सुद्धा तुम्हाला वाचताना मात्र गंमत येईल की सुशीलना हे सुचलं कसं, हे सुचलं कसं. म्हणजे मी स्वतः सुद्धा कथा लिहितो, पण मला कायम म्हणजे स्तिमित व्हायला होतं की सुशीलना हे सुचलं कसं. आणि दुसरी गोष्ट, सुचणं ही एक गोष्ट झाली आणि निर्भीडपणे लिहिणं, त्याच्यावरती त्या पात्रावर, त्या पॅटर्न्सवर, वपू म्हणतात तसं त्या पॅटर्न्सवर लिहिणं, याला सुद्धा धाडस लागतं. इतकं इतकं सोपं नाहीये ते. तुम्हाला वाटतं तसं की मला वाटलं तसं मी पात्र रंगवलं आणि लिहून टाकलं, तसं नाही. हे धाडस सुशीलमध्ये होतं. मला हे प्रचंड आवडतं. त्यांनी स्वतःचं विश्व निर्माण केलं. त्याच्यामध्ये ही अशी वेगवेगळे कॅरेक्टर्स. आता तुम्हाला मी त्यातलं एक थोडंसं तुम्हाला वाचून दाखवतो. सगळं नाही वाचणार मी, अर्थात सगळं वाचणारच नाहीये, पण तुम्हाला एक लक्षात येण्यासाठी की त्यांनी या कॅरेक्टरला रंगवण्यासाठी त्याच्यामध्ये एक थोडा कॉमिक सेन्स आणण्यासाठी काय केलंय हे बघा. तो एक त्याचा मुलगा म्हणतो की तुमच्या लहरीपणामुळे मला आता मराठी, हिंदी, पंजाबी, इंग्रजी, उर्दू अनेक लोकांच्या भाषा आणि रीतिरिवाजांची माहिती झाली आहे. आता फक्त अर्धमागधी शिकायची राहिली आहे. म्हणजे भांडणात सुद्धा तो कॉमिक सेन्स सोडायचा नाही. आणि मग आता तो जो माणूस आहे तो म्हणतो, वडील त्याचा रतनलाल, पुत्रा मोडी आत्मसात केलीस?
आता बघा ना, पुत्रा मोडी आत्मसात केलीस वगैरे. पुढे त्याचं एक वाक्य आहे की चुकत आहेस ज्येष्ठ पुत्रा, <laughs> चुकत आहेस ज्येष्ठ पुत्रा, समस्त भाषा भस्मसात झाल्यास मनुष्य विचारांच्या संक्रमणाप्रित्यर्थ पुनरपी नवी भाषा शोधून काढेल. आणि असं करत त्याचं वाक्य थांबतं. म्हणजे ही ही कथा जी आहे ना ती पुढे तुम्ही वाचाल मंदार कथा, की ती ऍक्सिडेंट कसा होतो आणि मंदार शोधतो कसं. पण यासाठी सुशींचं वाचा की त्यांना हे सुचलं आणि त्यांनी ते लिहिलं. मला हा स्वभाव भयंकर आवडतो. पुढची कथा आहे हॅलो इन्स्पेक्टर म्हणून, ती सुद्धा अशीच मंदार कथा आहे, त्याच्यामध्ये ॲडव्हेंचर आहे. एका तरुणीचं प्रांजली म्हणून एक आहे, तिच्या अवतीभोवती फिरणारी ही कथा आहे. मला विचाराल तर ज्यांना सुशींचं लेखन माहिती आहे ना त्यांना त्याच्यामध्ये मंदार थोडा जास्त दिसेल प्रांजलीपेक्षा. आणि तिसरी कथा ज्याच्याबद्दल मला म्हणजे मी जेव्हा वाचली तेव्हा सुद्धा मला असं झालं की अरे मराठी माणूस हे असं लिहितो, इतक्या कमाल दर्जाचं लिहितो. आणि हे मी मागच्या वेळी सुद्धा एकदा बोललो होतो, सुहास शिरवळकरांचा मूड्स नावाचा एक कथासंग्रह आहे, जरूर वाचा. आपल्याला होतं असं की भयकथा म्हणालो किंवा रहस्यकथा जर म्हणालो आपण ना, तर काही ठराविक नावं समोर येतात. अर्थात ती सुद्धा खूप मोठी नावं आहेत, म्हणजे त्यांच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, खूप मोठी नावं आहेत त्यांचे, स्वतः त्यांच्या पुस्तकांचे पण रिव्ह्यूज मी केलेले आहेत. पण सुशींना इथे डावलून चालणार नाही हे सुशींनी सिद्ध केलं भयानक नावाच्या कथेमध्ये. म्हणजे तो जो हा आहे, दोन मिनिटं, त्याचं नाव सनम बेदी. फिल्म इंडस्ट्रीतल्या, म्युझिक इंडस्ट्रीतल्या काही लोकांनी एक डाव रचून सनम बेदीचा खून केलेला असतो. आता सनम बेदीचा खून झालाय, आता त्याची शहानिशा व्हायला हवी, त्याच्यात मंदार इन्व्हॉल्व्ह होतो त्याच्यामध्ये. पण त्यांनी जो प्रसंग रंगवलेत ना की पार्टीज कशा होतात त्या काळात, अर्थात आजच्या काळातल्या नाही, त्या काळामध्ये पार्टीज कशा होत होत्या, म्युझिक डिरेक्टर्स कसे विचार करत होते, रायव्हलरी कशी चालायची वगैरे वगैरे, त्याच्यात हा सनम बेदी. तर त्या सनम बेदीचा खून. आता गंमत अशी आहे की त्याच्यामध्ये एका हाताची गोष्ट आहे. आता हे तुम्ही वाचा, मला खरं तर सगळं नाही सांगायचं, नाही तर मग सगळी गंमतच निघून जाईल. पण तुम्ही कल्पना करा की मेलेला माणूस समजा ज्यांनी आपल्याला मारलेला आहे त्यांचा बदला घेण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत असेल तर कसं होईल? आता तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे की मेलेला माणूस कशावरनं हे घेणार, बदला घेणार? तो प्रश्न नाहीये. मेलेला माणूस बदला घेणं म्हणजे इथे सुहास शिरवळकरांच्या कल्पकतेची तुम्हाला परिसीमा दिसेल.
की मेलेली व्यक्ती स्वतःचा बदला घेणार आहे. आता गंमत अशी, जो मेला आहे त्यालाच माहिती आहे ना आपल्याला कोणी मारलंय मोस्टली, म्हणजे या या गोष्टीत तरी तसंच आहे. त्यामुळे तो गेलेला जो आहे तो आपला बदला घेतो, किंबहुना त्याचा हात बदला घेतो. मी आता एवढंच सांगेन, याच्याहून जास्त नाही. आणि तुम्ही वाचल्यावर तुम्हाला कळेल की मी याच्याहून जास्त का नाही सांगत आहे, नाहीतर मग ती मजा निघून जाईल. की काहीही केल्या मेलेल्या माणसाचा हात ज्यांनी ज्यांनी म्हणून त्याच्या खुनाच्या कटात सहभाग घेतलाय त्यांचा बदला घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तो माणूस, त्याचं शरीर सुद्धा स्वस्थ बसणार नाही. याच्यामध्ये आता कसं आहे, एक सूक्ष्म रेषा जी मला दिसते की माणसाचं मन आहे सगळं ठीक आहे, पण माणसाचा देह सुद्धा जो आहे तो सुद्धा कुठेतरी त्याच्याशी बांधला गेलेला आहे ना. कुडी जरी आपण वेगळी म्हणालो मनापासून, तरी कुठे ना कुठे कुडी तुम्हाला बांधली गेलेली आहेच. आणि तुम्हाला पटत नसेल तर सांगतो, कधीतरी तुम्ही पाहिलं असेल, देव करो असं होऊ नये, पण तरी सुद्धा जेव्हा कुठल्या तरी सर्पाला मारलं जातं, त्याचं डोकं अलग केलं जातं, तरी सुद्धा त्याची शेपटी शेवटपर्यंत वळवळ करत असते, कारण की थोडंफार का होईना चैतन्य त्याच्यात असतं. असो, तर तो मुद्दा वेगळा, पण ही कथा जरूर वाचा. भयानक कथा वा वाचून तुम्हाला हे निश्चित वाटेल की सुहास शिरवळकर ज्यांना ज्यांना म्हणून आपण रहस्य कथांचे उत्तम लेखक समजतो त्यांच्या पंक्तीत सुशी येऊन बसतात बसतात आणि बसवावं लागेल. मी पूर्वी पण खूप वेळा म्हणालो की दुर्दैव आहे की सुशींना ते असताना जेवढं म्हणावं तेवढं त्यांचं कौतुक झालं नाही, जेवढं व्हायला हवं तेवढं झालं नाही. हे दुर्दैव आहे, हे आपलं दुर्दैव आहे, सुशींचं नाही. सुशींची जागा तर आढळ आहे, हे आपलं दुर्दैव आहे. त्यामुळे किमान आता तरी आपण वाचूयात, त्यांचं लेखन वाचूयात. अर्थात जे नाही आवडत नाही आवडत ते सगळं ठीक आहे. प्रत्येक कलाकाराला हे माहीत असतं की मी लिहिलेलं, मी केलेलं प्रत्येकाला आवडेलच असं नाही. पण प्रस्थापितांच्या वेळ वेडापायी काही लोकांना आपण कायम कमी लेखत आलो. त्यांना त्यांची योग्य जागा मिळवून द्यायला आपण कमी पडलो रसिक म्हणून. त्याच्यापैकी एक सुहास शिरवळकर आहेत. माझ्या परीने जेवढं होईल ते मी करत राहणार, करत राहतोय. मी सुद्धा स्वतः खूप उशिरा सुशींचं लेखन जे आहे ते वाचायला घेतलं. याचं कारण असते की त्यांच्याबद्दल असलेले अनेक गैरसमज. पण जसजसं मी वाचतोय तस तसं कळतंय की हा माणूस खूप मोठा होता, खूप मोठा, इतका की खरं तर त्याला डोक्यावर घेऊन फिरायला हवं होतं.
जेवढं हवं तेवढं कौतुक झालं नाही. असो, आपल्या बाजूनी प्रयत्न करू. सुशींचं स्थान तर आढळ आहे, तुमच्या माझ्या काही करण्याने होणार नाही, पण आपण त्यांच्याबद्दलचा गैरसमज तर नक्की दूर करू शकतो. तर हे करायला माझी मदत करा. हा रिव्ह्यू वा ऐकून हे पुस्तक तुम्ही घ्या विकत आणि ते वाचा आणि मला सांगा की मी सांगितलं ते तुम्हाला पटतंय का, किंवा आधीच वाचलेलं असेल तरीसुद्धा तुमचे अनुभव, तुमचे विचार या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये मला जरूर कळवा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर पण करा. पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला एकदा भेट द्या. राजकारण सोडून अनेक विषयावरती आपण बोलत असतो. विषय आवडत असतील तर सबस्क्राईब करून या कुटुंबामध्ये सामील सुद्धा व्हा. गंमत अशी आहे की मराठी लेखन, साहित्य, अभंग, रसग्रहण यांच्यावरती बोलणारे फार कमी आहेत. त्याच्यापैकी मी एक आहे. सुदैवाने परमेश्वराची कृपा आहे. असो, पुढच्या वेळी भेटू पुढची कुठली तरी कविता घेऊन किंवा पुस्तक घेऊन किंवा आणखीन कुठला तरी विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.